हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. I hope की सर्वजण अगदी मजेत असतील आणि मी पण खूप मजेतच आहे. आणि आता काय ना, सकाळच्या कामांना तर सुरुवात झालेली आहे, म्हणजे बरीचशी कामं माझी आटोपलेली आहेत. आणि तोपर्यंत मला तुमच्याबरोबर हेअर केअर रुटीन माझं शेअर करायचं होतं. तोपर्यंत शरूने एक काम करून ठेवलं, सोफ्यावर हार्पिक आणून सांडून ठेवलं. म्हटलं आता त्या त्याचं काम त्यांनी खराब केलेलंच आहे, तर म्हटलं पटकन त्याला आंघोळ घालून घ्यावी म्हणून पहिल्यांदा त्याला आंघोळ घालून घेतली. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता थंडी इकडं पण खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे काय आहे मी की की daily जमतं न जमतं पण कधीतरी एक दोन दिवसातनं किंवा एखादा दिवस ना असं त्याला पण मी मॉइश्चरायझर लावत असते, जेणेकरून काय होतं की थोडं तरी इतका ड्रायनेस आहे, त्याची स्किन ऑलरेडी ड्राय असल्यामुळे तो खूप ड्रायनेस वाटतो. मग ते सगळं झाल्यावर म्हटलं आता आपली रोजची कामं आटपून घ्यावीत. मशीनला कपडे लावली होती मी, अशी तर रोज काही मशीनला कपडे लावत नाही, कारण रोज एवढी मशीनची कपडे पडत नाहीत, एक दिवस आड अशी मशीनची कपडे लावते. आणि पण ते काम करूपर्यंत त्याला मध्येच भूक लागली. मग असे होतं की आपण जी आपली कामं करत असतो ना त्या कामं सोडून आणि दुसऱ्या कामाला हा काम करावं लागतं. म्हणजे असंच की एक काम पूर्ण कंप्लीट कधी करता येत नाही. आणि यांचे खातानाचे नखरे तर एवढं असतात, बाप रे बाप, खूप नखरे असतात खाताना की त्यांच्या मूडनुसार सगळं असतं. म्हणते ना मी, तर ते असं असतं, त्यांना पोटात दोन घास जाण्यासाठी आपल्याला एवढी कसरत करावी लागते ना, त्याच्या आयांना एव-, त्या आयांनाच माहिती असतं की त्यांना किती कसरत करावी लागते. तर अशा पद्धतीने याचं इथे चाललं आहे, कसं तरी त्याला केळ खाऊ घातलं आणि इकडे मी कपडे सुकवायला घेतली लगेच. कारण काय होतं ना, मी दुपारच्या वेळेसच हे करते शक्यतो काम, कारण काय होतं कधी कधी मला उशीर पण होतो, कधी कधी रात्र पण झाली आहे. क-, काय होतं की मशीनला कपडे लावलेली असली ना गॅलरीमध्ये, ती बंद झालेली आणि ते झालेलं कधी कधी माझ्या लक्षातच राहत नाही अशा कामांमध्ये, की त्याच कामामध्ये राहून गेलं की तिकडेच राहतात आणि ते लावलेले मशीन ते विसरूनच जाते की बाबा आज कपडे लावलेली आहेत म्हणून, कारण रेग्युलर जर कपडे असतील तरच लावते. तर असं बघा इकडं ते माझ्या घरातली कामं तर उरकून घेतलेत, त्याला पण खाऊ घातलं, तर म्हटलं आता जरा इकडची कामं करून घ्यावी. तर आता मी आज बघा माझं हे जे कबर्ड आहे जे मला बिलकुल आता आवडत नाही आणि आता ते मला आवरायचं आहे, कारण ते एवढं मेसी झालेलं आहे, अ, की मी घेताना विचार केला होता की आपल्याला काही एवढंसं लागणार नाही आणि, अ, कशाला विनाकारण पसारा वाढवायचा ना, जिकडं जाईल तिकडं नवीन कबर्ड व्हायचे माझे आणि त्याच्यामुळे माझा खूप पसारा झालेला आहे. त्यामुळे आम्ही आत्ता ठरवलं होतं की आम्ही विचार करतो ड्रॉवर्स वगैरेच घ्यावे, जसे माझे तुम्ही बघताय माझं देवाचं मंदिर ठेवलेलं आहे त्याच्यावरती तसे ड्रॉवर्स घ्यायचे होते, पण ते ड्रॉवर तेवढे पुरणार नाहीत म्हणून आम्ही कपाट घ्यायचा विचार केला. पण ते कपाट कितीला होतं तर, अ, सात आठ नऊ हजारापर्यंत काहीतरी कपाट होतं. आणि म्हटलं विनाकारण ते फर्निचरचं कपाट घेणार आणि आपण ते वायाच जाणार, की आपलं जर समजा एक वर्षानंतर परत ठरलं की कुठे दुसरीकडे जायचं तर त्या कपाटाचं आपण काय करणार. रिसेलमध्ये तर एवढी प्राईस तर येत नाही त्याला. त्याच्यामुळे आम्ही असं केलं की फोल्डेबल असं काही भेटते का बघावं. मग इंडियाला जसं फोल्डेबल भेटत होतं तसं भेटलं नव्हतं, मग हे असं भेटलेलं जे त्याला कपडा वगैरे आहे खाली जे ते तसं भेटलेलं. तर बघा आता सगळा कपड्यांचा पसारा मी काढलेला आहे. आणि या पसारामध्ये ना माझे खूप दिवसांपासूनची इच्छा जी मी आत्ता येताना घेऊन आले होते आणि ते मला भेटलं, ते म्हणजे भगवद्गीतेचं माझं पुस्तक. आणि मी इकडे येण्याआधी ना खूप पॉडकास्ट वगैरे ऐकायचे आणि त्याच्यामध्ये मला बऱ्याचशा लोकांचं हे ऐकायला मिळालं की भगवद्गीतेमुळे खरंच माणसामध्ये खूप बदल घडतो आणि तेच त्याच्यासाठी मी विकत घेतली आणि बघूयात कधी वाचायला सुरुवात करते. आणि विचार केला की आता सगळे कपडे काढतच आहेत तर आता गावाला जाणार आहे तर गावाला जे जे काही लागणारे कपडे जाताना घेण्याचे ते आता परत विस्कटत बसण्यापेक्षा असं करूयात की जे गावाला आपण घेऊन जाणार आहोत ती कपडे डॅ लागलीच आपल्या बॅगेमध्ये भरून ठेवूयात, म्हणजे परत परत ते काम होणार नाही. म्हणजे जास्त काही नाही, परत तर नंतर बॅग भरावीच लागणार आहे एकदा, पण आपल्याला जेवढे जेवढे आत्ता आठवतात की बाबा हे गावाला न्यायचे आहेत ते ॲटलिस्ट ठेवून टाकूयात, नंतर मग व्यवस्थित ज्या त्या वेळेस बॅग भरता येईल. मोस्टली माझे आणि शरूचेच कपडे असणार आहेत रिटर्नचे किंवा तिकडं न्यायचे, कारण शरूचे फुल ड्रेस सगळे इकडं आहेत आत्ता, त्याच्यामुळे ते फुल ड्रेसेस थंडीसाठी न्यावे लागणार आहेत. आणि माझ्या जे पण काही साड्या ज्या मी घेऊन जाणार आहे तिकडे आणि येताना मला दुसऱ्या साड्या घेऊन यायच्यात. तर बघा हे कपाट खराब खराब कशामुळे होतं तर यांचं सगळं हे काम आहे की कपाटाच्या वर ना त्या की सगळं सामान ठेवायचं, एवढं वजन ऑलरेडी ते कपड्याचं आहे आणि त्याला ते वजन सहन होणार नाही. मग त्यांनी अगदी लॅपटॉप, त्यांचं जे नोट्स वगैरे जे पण काही सामान असेल ते सगळं सामान इकडं आणून ठेवलेलं आहे वरती. आणि ते कपाट ओझ्यानं खाली एवढं वागतंय एवढं वागतंय ना की ते आतमध्ये सगळं खाली गेलेलं आहे. ते म्हटलं कशामुळं जातंय ते मला समजत नाही, कारण मी एवढ्याशा काही गोष्टी ठेवल्या नव्हत्या. माझी पण एखाद दुसरी वस्तू होतीच, नाही असं नाही बरं का, पण खूप यांनी लॅपटॉप वगैरे सगळंच ठेवलेलं आहे. एवढ्या वजनाच्या वस्तू आपण ठेवतो का तिथं? पण आता म्हटलं आता एकदम सगळं करतोच आहे तर सगळं व्यवस्थित करून घ्यावं. पण करता करता परत शरूने एवढी शरूला भूक लागली होती म्हणून म्हटलं की पहिल्यांदा त्याला, कारण अडीच वाजल्या होत्या, म्हटलं आता त्याला पहिल्यांदा खाऊ करून द्यावा. मी इथं मी मसूरची डाळ अगोदरच त्याला पंधरा वीस मिनिटं अगोदर भिजत घातली होती जेव्हा मी आवरायला चालले होते तेव्हाच. मग आता ते मसुरीच्या डाळीमध्ये मी फक्त लसूण, मिरची, कोथिंबीर वगैरे घातली आणि जिरे घातले आणि कांदा घालून का नाही आता मी त्याचे डोसे बनवायला घेते. मी हे पहिल्यांदाच बनवते. मसूरची डाळ बारीक केली त्याच्यामुळे थोडासा मी रवा पण घातलेला आहे जेणेकरून थोडासा क्रिस्पीनेस येतो त्याला, त्याच्यामुळे मी हे केलेलं आहे. आणि मुलासाठी करते त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये तूप वापरते, बटर पण खूप छान लागतं. तर बघा आता मस्त खूप छान तयार झालेलं आहे हे आणि टेस्टला पण खरंच खूप छान होतं बरं का, मला पण खूप आवडलं. मग विचार केला की थोडीशी डाळ ठेवली आहे, संध्याकाळी यांच्यासाठी पण बनवेन. तर आता बघा इकडे शरू कसा मस्त खात बसलेला आहे.
तर आता बघा संध्याकाळचं टायमिंग चाललेलं आहे, म्हणजे चार वाजत आलेले आहेत. म्हटलं आता काय एक दिवसभर मला फरशी पुसणंच झालं नाही माझ्या या व्यापातून, म्हणून म्हटलं पहिल्यांदा त्यांनी खराब पण खूप केलेलं, जेवल्यानंतर इकडं तिकडं सांडतंच ते, त्याच्यामुळे रोज फरशी पुसून घ्यावीच लागते. रोज नाही जमलं मी एकतर सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कुठल्याही टायमिंगला फरशी पुसते बरं का, माझं कारण फिक्स टाईम नाही आहे, जसा मला वेळ भेटेल त्या पद्धतीनं मी फरशी पुसत असते, कारण फिक्स असं टायमिंग ठेवताच येत नाही कुठल्या कामाचं. आता मी इकडं बाहेर आले की बाहेरचीच कामं करत बसले आणि माझ्या डोक्यातूनच गेलं की मी इकडं ह्या कपड्यांचा हा पसारा ठेवलेला आहे आणि घड्याळात पाच वाजलेत आणि मी हे कधी उरकणार आता. तर आता मी जाऊ देत, आता म्हटलं आठवलंय तर आता हे उरकायलाच पाहिजे, कारण यांची यायची वेळ झाली आहे, मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि सगळंच करायचं आहे. आणि तो शरू त्याच्यात इतका वस्तू सगळ्या अस्ताव्यस्त करत होता की प्रत्येक वस्तू घेणार, तोंडात घालणार, फेकणार, हे करणार, अशा त्याच्या खूप करामती चालू होत्या. म्हणजे मला एक पंधरा मिनिटं लागणार असतील तर अर्धा तासच पकडून चाला, अशा प्रकारे काम माझं प-, होणार होतं. आता म्हटलं ठीक आहे, पण आता करावं तर लागेलच, म्हणून पटापट आवरायला घेतलं बघा. नको असलेले जे रेग्युलर न वापरण्याचे कपडे ते सगळे हँगरला लावले, जेणेकरून खालचा पसारा कमी होईल आणि कपाटाला लागणारं ओझं जरा कमी वाटेल, म्हणून मी ते, अ, सगळे जे पण कपडे आहेत ना जे रेग्युलर नाहीत वापरत, कधीतरीच लागतात वगैरे, सगळे हँगरला लावून ठेवले. ते म्हणजे टी शर्ट असू देत, न वापरणारे शर्ट्स, माझ्या पॅन्ट्स वगैरे जे पण काय असेल ना ते सगळे कपडे मी हँगरला लावून ठेवले. बाकीच्या सगळ्या कपड्यांच्या जे जे लागणार आहेत त्या पद्धतीनं घड्या करून ठेवल्या, म्हणजे सगळे वेगवेगळे स्लॉट करून ठेवले सगळ्या कपड्यांचे, जेणेकरून ते कधी वापरतो न वापरतो त्या पद्धतीने. तर आता बघा हे मस्त मी असं कपाट माझं रेडी केलेलं आहे. त्या काय होतं ह्याच्यावर जास्त जरी ओझं पडलं ना ते लगेच खाली झुकतं एवढं ना की, अ, म्हणजे ते व्यवस्थित राहत नाही. त्याच्यामुळं मी आता हे क-, हँगरला लावलेत कपडे, त्याच्यामुळे बरंचसं मला जरा स्पेस मिळालाय आणि कपाटाला मला वाटतं त्या कपड्यांना जरा ओझं पण जरा कमी बसलंय. आणि हे वरचं पण मी पूर्ण क्लीन करून टाकलेलं आहे की जेणेकरून तिथं काहीच नसावं आणि एकदम क-, कपाट पण असं झुकतं वाटत नाही, एकदम छान वाटतंय बघा. आणि आता मला चांगलं वाटतंय हे कपाट. आता संध्याकाळी आल्यानंतर शरूच्या बाबासोबत मस्ती चालली आहे बघा ही कशी.
टिकडिंग टिकडिंग टिकडिंग. आता कशी होते? आता बघ.
कशी चालली आहे ना मस्ती, अशी दिवसभर करायला भेटत नाही ना, म्हणून दिवसभर बाबा बाबा बाबा.
टिशूम. इकडे. आ. डिशूम.
डिंग टिकडिंग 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 डिंग टिकडिंग. आता कसं वाटतंय?
असं पाहिजे होय. जेव्हा लहान मुलं घरात असताना असतात ना तेव्हा खरंच आपला जो पण ऑफिसचा कंटाळा असू दे, बाहेरच्या लोकांचं फ्रस्ट्रेशन असू दे, ज्यांच्यामुळे आपल्याला खरंच काही लोकांमुळे खरंच आपल्याला खूप त्रास होत असतो, तर सगळं ते फ्रस्ट्रेशन ना आपल्याला लहान मुलाकडे बघून सगळं निघून जातं, सगळा त्रास निघून जातो. आणि सगळ्या जे पण विचार असतात ना, बरेचसे आपले विचार त्याच्यात विरून जातात, कारण त्यांचं हसणं, त्यांचं खेळणं, त्यांच्याशी टाइम एक्सपेंड करणं ना सगळ्यात मला वाटतं हेल्दी काम आहे आपल्या शरीरासाठी जे पण असेल ते. लहान मुलं घरात असतील तर आनंदी वातावरण राहतं आणि त्याचा एक्सपिरियन्स आम्ही सध्या दोघंही घेतो आहोत आणि खरंच बरं वाटतंय. कारण काय आहे, आत्ताच्या आत्तापर्यंत आमच्या लाईफमध्ये खूप आमचा स्ट्रगल झालेला आहे. मेन म्हणजे मेंटली खूप स्ट्रगल झालेला असं म्हणू शकतो आपण. फायनान्शियली प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतो आणि बाकी सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच, पण मेंटलीही आमचा खूप स्ट्रगल झालेला आहे या गोष्टीमुळे. तर असं ठीक आहे, त्या वेगळ्या गोष्टी आहेत, कधीतरी तुमच्याशी नक्की शेअर करेन, कारण तो खूप मोठा विषय आहे आणि हा विषय मला तुमच्या सगळ्यांच्या सोबत शेअर करायला नक्की आवडेल. कारण मी ज्याच्यातून सफर झालेला होतो आम्ही सगळे, ते कसं होतं आणि काय होतं ते काही लोक त्याच्यातून सफर होत पण असतील आणि त्यांच्यासाठी हेल्पफुल ठरण्यासाठी ही गोष्ट मी नक्की शेअर करणार आहे. तर बघा आता इथं त्याचं काय चाललंय बघा शरूचं. होय, शिरू आतमध्ये गेला तो. थोडंसं घरातलं काम होतं म्हणून त्या दादांना बोलवलं होतं, यांच्या ओळखीचे होते. आणि ते रिटर्न जाताना त्याला चल बोलले तर तो लगेच गेला, अगदी स्वतः लिफ्टचं बटन वगैरे दाबलं आणि तो स्वतः त्यांच्याबरोबर लिफ्टमध्ये आत गेला. म्हणजे त्याला आता एवढं समजतंय ना, कोणी जर बोलवलं की पटकन जातो. खरं तर ह्याचीच आम्हाला खूप भीती वाटते, कुठं बाहेर गेलं आणि म्हणजे आता गर्दीच्या ठिकाणी वगैरे, इकडं गर्दी नाहीये सोडा, पण आपण गर्दीच्या ठिकाणी वगैरे जातो तेव्हा तर मुलांची खूप काळजी घ्यावी लागते. अशा वेळेस की अशी जेव्हा मुलं असतात की लगेच कुणाकडे हात केला की जातात. आणि आता मला तशी शरूची काळजी लागली. तर आता मी ते संध्याकाळच्या जेवणाची तयारी पण केली आणि छान अशी भाजी फोडणीला टाकली, अगदी साधी भाजी फोडणीला टाकली होती, भात बनवला होता आणि थोडा रस्सा, वाटाणा बटाट्याचा रस्सा केला होता. कधीतरी असं सिंपल पण जेवण खूप बरं वाटतं बघा. आणि आज ना मी तुम्हाला एक दाखवणार आहे ते म्हणजे मी इथं ना नाचणी भिजवली होती आणि त्याला एवढे छान मोड आलेत ना. मी असे अगोदर पण करायचे, नाचणी सत्व जेव्हा शरूला बनवायचे ना तेव्हा मी असं करायचे. आणि आता आम्हाला नाचणीची पावडर थोडी करून ठेवायची, खाण्यामध्ये चांगली असते, भाकरी वगैरे बनवायची आहे मला त्याची. पण आता हे पीठ थोडंसं आंबूस लागणार आहे, मग बघूयात भाकरी बनवणार की फक्त सूपसाठी वापरणार ते बघूयात. तर बघा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण मी आता प हा नवीन चॅनल चालू केला आहे, तर मला काय काय दाखवावं ते समजत नाही आहे, पण त्या पद्धतीनं मी प्रयत्न करते. तर मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते प्लीज मला कमेंट करा. काही असेल तुमचं पण मला कमेंट करून सांगा. मला तुमच्या कमेंटमध्ये तुमच्यासोबत बोलायला खूप आवडेल. तर चला आपण नक्कीच लवकर एक लाईव्ह स्ट्रीम पण करण्याचा मी विचार करते. तर बघूयात कधी पॉसिबल होतं, तुम्ही तुम्हाला मी नक्की सांगेन तेव्हा अगोदर. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते मी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.